इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील तारदाळ खोतवाडी गावामध्ये किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता शांततापूर्ण वातावरणात मतदान पार पडले. सकाळपासूनच मतदारांनी केंद्रावर गर्दी केली होती. तारदाळ येथील 9 मतदान केंद्रावर 12,018 मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान 9,204 इतके आहे. तर खोतवाडी येथील 4 मतदान केंद्रावर 4,227 मतदारांपैकी 3,032 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत एकूण 72% मतदान झाले. तारदाळ खोतवाडी परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गेली 15 दिवस इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक प्रचारसभा, प्रचार यंत्रणा, आरोप प्रत्यारोपांनी निवडणुकीचे वातावरण ढवळून निघाले होते. सकाळच्या सुमारास किरकोळ वादावादीचे प्रसंग सोडता चुरशीने मतदान पार पडले. दुपारच्या सत्रात महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मतदान केंद्रांना भेट दिल्या. अखेर 13 उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. तारदाळमध्ये बूथ क्रमांक 16 मध्ये संथ गतीने मतदान प्रक्रिया सुरू असल्यामुळे मतदारांना बराच वेळ ताटकळत राहावे लागले. त्यामुळे महिला मतदारांनी संताप व्यक्त केला.